मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेल्या अत्याचार हत्येच्या निषेधार्थ आज मालेगाव शहर बंद. मालेगाव तालुका डोंगराळे येथील निरागस चिमुकलीवर निर्घृण अत्याचार आणि हत्येच्या घटनेने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध करत विविध सामाजिक संघटना, नागरिक, महिला मंडळे आणि स्थानिक नेत्यांनी एकत्र येत आज मालेगाव शहर बंद पाळण्याचे आवाहन केले आहे. सकाळपासूनच मुख्य मार्ग, बाजारपेठा, व्यावसायिक संकुले, छोटे मोठे दुकाने स्वयंस्फूर्तीने बंद ठेवण्यात आली आहेत. नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले असून निषेध फेऱ्या, घोषणाबाजी आणि मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी दोषींना तात्काळ अटक करून कडकात कडक शिक्षा देण्याची मागणी केली आहे. या प्रकरणाने महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांनी तपासाला गती दिल्याची माहिती मिळाली असून आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. दरम्यान नागरिकांनी शासनाने या प्रकरणात तातडीने हस्तक्षेप करून पीडित परिवाराला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे. शहरात बंद पाळला जात असला तरी सर्वत्र शांतता आणि पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. UTV news, Malegaon.